डांगराची भाजी जर अशा पद्धतीने बनवाल तर नक्की न खाणारे आवडीने खातील बरं का. चला तर लगेच एका कढईमध्ये फोडणीची तयारी. तर मी इथे लाल मिरच्या घेतल्या आहे, पण ते छान लागतात बरं का. लाल मिरच्या, भरपूर लसूण, जिरे, मोहरी, हिंग, थोडंसं लाल तिखट, हळदही टाका. मसाला आपल्याला नंतरून टाकायचा आहे. कढीपत्ताही टाका आणि व्यवस्थित सर्व परतून घ्या. म्हणजे लसूण अगोदर लालसर करा, बाकी स्टेप बाय स्टेप. नंतरून अशा पद्धतीने डांगर बारीक मस्त चिरून किंवा तुम्ही काय म्हणताय त्याला पंपकिन किंवा लाल भोपळा, तो व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये परतून घ्या. चवेपुरतं मीठ टाका आणि आठवणीने घरातील जो काळा मसाला आहे ना आपला तो टाका. ह्या स्टेपला खूप छान अशी ही भाजी होते. नंतरून चमचाभर गूळ घाला, कारण डांगर हे निचव असते. गूळ घातल्यामुळे टेस्टमध्ये फरक पडतो, पण साखर घालू नका. आणि एक 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर छान अशी वाफून घ्या, खालीवर करून घ्या. नंतरून जास्त जर पाणी उतरलं तर झाकण काढून मोठ्या गॅसवर पाणी आटून घ्या. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवा. डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खा. रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तो बघताय का? आठवणीने बघा आणि आठवणीने यूट्यूब चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. मी पुन्हा येईल तुम्हाला अशाच घरातील साहित्यात होणाऱ्या, पटकन होणाऱ्या, सोप्या आणि अतिशय रुचकर अशा रेसिप्या घेऊन. तेव्हा बाय. चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.